नमस्कार, आपण पाहत आहात जनसभा न्यूज. गेल्या 12 वर्षांची अखंड परंपरा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी जनसभा न्यूज चॅनलला सबस्क्राईब. आज बुधवार दिनांक 8 मे रोजी भाजपाचे रायगड जिल्हा पदाधिकारी समीर कदम यांचे आई-वडील ह.भ.प.श्री.श्रीकांत आत्मारामराव कदम आणि ह.भ.प.सौ.जयश्री श्रीकांतराव कदम यांच्या लग्नाचा सुवर्ण महोत्सवी वाढदिवस आणि पनवेल महापालिकेच्या माजी प्रभाग समिती सभापती सौ.संजना समीर कदम यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात त्यांच्या मूळ गावी धरणा कॅम्प येथे साजरा करण्यात आला.
या ठिकाणी संधी मिळालेली आहे आणि या सगळ्या संधीचा आपण सगळ्यांनी देखील या संधीचे साक्षीदार व्हायचं आहे. मी विनंती करतो की या ठिकाणी आपण मंडपामध्ये यायचं आहे. आपली सगळी तयारी झाली असेल तर जितेंद्र कदम, आपली व्यवस्था पूर्ण झालेली असेल तर ते चालू करून घ्या. या पुढे पुढे यायचं. या ठिकाणी ज्यांचा 50वा सुवर्ण महोत्सवी वाढदिवस आहे ते श्रीकांतराव आत्मारामराव कदम आणि आमच्या आई जयश्री श्रीकांतराव कदम, त्याचप्रमाणे आपल्या प्रभाग समितीच्या सभापती सौ संजना समीर कदम या ठिकाणी मंडपामध्ये आलेले आहेत आणि ते आता या ठिकाणी स्टेजकडे जाऊन त्या ठिकाणी स्थानापन्न होतील. मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो, या ठिकाणचा कार्यक्रम आपण एक 5 ते 10 मिनिटामध्ये पुढे संपन्न करणार आहोत आणि त्यानंतर या ठिकाणी आपण लगेचच स्नेहभोजनाची व्यवस्था केलेली आहे. कुणी स्नेहभोजन केल्याशिवाय जायचं नाही अशी आम्ही आपल्याला सगळ्यांना विनंती करतो. आजच्या या कार्यक्रमासाठी या ठिकाणी नामवंत हरिभक्त पारायण अशी मंडळी सर्व उपस्थित आहेत. मी त्यांचं आमच्या कदम परिवाराच्या वतीनं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. आमच्या गावच्या वतीनं या ठिकाणी त्यांचं स्वागत करतो.
दादा हे वयाच्या तरुण वयापासूनच, म्हणजे ज्यावेळी आमचे स्वानंद सुखनिवासी वैकुंठवासी नानाजीराव कदम आणि इतर मंडळी जी जी काय गावातली होती, सखाराम दादा असतील, आमचे राजाराम भाऊ असतील, शंकरअण्णा असतील, माझे वडील असतील, ही ज्यावेळी भजन करत होती त्यावेळी एक तरुण भजनी म्हणून श्रीकांत दादा बसायचे. बघता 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 त्याच्यामध्ये ते एवढे लीन झाले आणि स्वतःला त्यांनी त्याच्यामध्ये एवढं ओढून घेतलं की सांगायला अभिमान वाटेल. आज मोठमोठे कीर्तनकार ज्यावेळी या पंचक्रोशीमध्ये कीर्तन होत आहेत, त्यांच्या कीर्तनामध्ये चाली म्हणणं हा काही खेळ नव्हे, पण दादांना ते जमलं, अतिशय चांगलं जमलं, त्यांनी ते जमवून आणलं. त्याचबरोबरीनं गावामध्ये भजनाची आवड निर्माण केली.
आज त्यांचा लग्नाला 50 वर्ष होत आहे. इथं 50 वर्ष सुवर्ण महोत्सवी वाढदिवस म्हणून आहे. मी तर असे 50वा वर्ष रेशीम गाठीच्या मारल्या त्यांचा वाढदिवस आहे त्या रेशीम गाठीचा. आणि त्या रेशीम गाठी एवढ्या घट्ट होत्या की या आजपर्यंतच्या 50 वर्षाच्या सांसारिक प्रवेशामध्ये जी जी विहित कर्तव्य वडील म्हणून करावी लागतात ती दादानी केली. आज समीर हा भारतीय जनता पक्षाचा रायगड जिल्ह्यामध्ये एक निष्णात नेता आहे. जितू आमचा हा कर्तव्यदक्ष पोलीस आहे. देव्या हा एक राष्ट्रीय खेळाडू आहे. हे सगळ्यांवरती सुसंस्कार केलेच केलेत, पण या गावची आमच्या सासूरवाशीण, पण अभिमानानं सांगावं लागेल की राजकारणामध्ये प्रवेश मिळणं ते कठीण असतं, पण त्या ठिकाणी नगरसेविका होणं, सभापतीपद मिळवणं, या महिलांचा गौरव सगळ्या आहे, त्याचबरोबर आमच्या गावाचा सुद्धा गौरव आहे. आता मी समस्त जे जमलेले आहेत भक्त भाविक, त्याप्रमाणे दादांवरती प्रेम करणारे सर्व स्नेही यांना विनंती करेन, औक्षण होत आहे. औक्षण संपल्यानंतर सर्वांनी आपल्याकडे जी पुष्प दिले आहे त्या पुष्पसुमनाने त्या ठिकाणी दादांना अभिषेक चिंतन करायचं आहे. धन्यवाद. होते आणि हा हार घालून झाल्यानंतर दादा आणि आमच्या वहिनी या दोघांनाही आपण पुष्पसुमनाने अगदी व्यासपीठावर जाऊन, परंतु अतिशय रांगेमध्ये जाऊन त्यांना आपल्या सदिच्छा द्यायच्या आहेत, त्यांचा अभिषेक करायचा आहे. धन्यवाद.
जागेवरून आपण जरी पुष्प अक्षता वाहिल्या तरी चालणार आहेत. यानंतर आपण केक कटिंगचा कार्यक्रम या ठिकाणी पार पाडणार आहोत. या वाढदिवसाचे साक्षीदार होतोय. आम्हाला सगळ्यांना खूप आनंद वाटतोय की या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीनं आपण सगळेजण आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडत आहे. खूप आमच्या जीवनामधली सगळ्यात खूप चांगली अशी आठवण या ठिकाणी आम्ही आमच्या मनामध्ये साठवत आहोत. आज आमच्या आई वडिलांचा 50वा सुवर्ण महोत्सवी वाढदिवस आणि या वाढदिवसाचे आपण सगळेजण साक्षीदार आहात. या ठिकाणी करतो केक कटिंग करायचं आहे. आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी केक कटिंगचा कार्यक्रम पार पडत आहे.
या ठिकाणी आळंदीवरून आज मडवी महाराज उपस्थित झालेले आहेत आणि मडवी महाराजांचं देखील मी या ठिकाणी आमच्या कुटुंबियांच्या वतीनं, गावच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो. आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडतोय. त्याच्यात थोडा वेळ गेला तरी हरकत नाही, पण आपण सगळ्यांना व्यवस्थित भेटता यावं अशी आमची इच्छा आहे. आमच्या आई वडिलांचा 50वा वाढदिवस आहे लग्नाचा आणि या सगळ्याच्या आनंदामध्ये आपण सहभागी झालात. मी खरंच आपल्या सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आपण व्यवस्थित भेटावं, 2 मिनिटं त्यांच्याशी बोलावं, अशा आनंद या ठिकाणी भेटावं आणि मग आपण या ठिकाणी स्नेहभोजनाचा देखील आनंद घ्यावा. या ठिकाणी श्री विठ्ठलाची
या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये सत्यनारायणाची महापूजा, भवानीनगर येथील महिलांचे भजन आणि महिला कीर्तनकार ह.भ.प.सौ.रोहिणी ताई माने परांजपे यांच्या कीर्तनाचा समावेश आहे.
उपस्थित झालेले आहेत त्या सगळ्यांचं की आपण कुठेही लांब न जाता थोड्याच वेळात आपण या ठिकाणी सगळ्यांनी भेटायचं आहे आणि त्यांना देखील भेटण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्व महिला भगिनी असतील त्यांचंही या ठिकाणी मी हार्दिक स्वागत करतो.
उत्सवमूर्तींना शुभेच्छा देण्यासाठी खारघर, तळोजा, पनवेल आणि नवी मुंबई परिसरातून राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवर तसेच कदम परिवाराचे आप्तस्वकीय व नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्यांना भेटण्यासाठी आलेले सर्व ज्येष्ठ वारकरी संप्रदायातील मंडळी आहेत, या सर्व मंडळींना विनंती आहे की आपण कुणी भेटल्याशिवाय जाऊ नका. आपल्यासाठी विनंती आहे की आपण कुणी या ठिकाणी स्नेहभोजनाचा लाभ घेतल्याशिवाय जायचं नाही. आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी स्नेहभोजनाचा लाभ घ्यायचा आहे. या ठिकाणी अनेक मान्यवर उपस्थित आहेत, या सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण या स्नेहभोजनाचा लाभ घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे
कदम परिवाराने उपस्थितांच्या सन्मानार्थ सहभोजनाचे आयोजन केले होते. या सर्व सोहळ्याचे यथार्थ चित्रीकरण आणि वृत्तांकन जनसभाचे संपादक आप्पासाहेब मगर यांनी केले.